नमस्कार मित्रांनो Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो अं, तुमच्या ऋतू वहिनीला झाली सर्दी आणि घसा दुखतोय तर तिला दवाखान्यात घेऊन चाललेलो आहे आता मी मी आता ऋतू खाली येते ऋतू किती वेळ लावून राहिली आवरायला तिला कधीच सांगितलं मी आवर. अरे घड्याळच गेलं इथलं.
घड्याळ म्हणजे बंद पडले ते.
हं.
दोन्ही घड्याळ बंद पडले येताना शेल घेऊन ये घड्याळांना.
हा. हा याचा मी सेल घेऊन यायचे लक्षात राहू दे
हा असं म्हणायचंय.
हा.
चल मग. चल लवकर आता जाऊ मग बाजारात काय आणायचं बाजारात काय
हा जाऊन ये. हा बोंबील.
हं, तिकीट आहे वाटतं कसली तरी नाही ए टी एम कार्डचं नाही खरंच काय आणायचं आहे का
हा बोंबील आणायचे.
ए तुला तर ना आणायचे बोंबील?
बोंबील मला नाही खायचं आपल्या घरात
हा शंभरचे बोंबील घेऊन यायचे.
खरं बोल राहिली का मस्करी करू राहिली?
खरं बोल राहिले जाता जाता नाही का तिथं आपलं सर्कल पशी लागतात
हा
हा
बोंबलाचं.
बोंबील आणि लसूण नाही आणायचं मग.
लसूण स्वस्त दिसला तर घेऊन ये. हम्म.
बरं ठीक आहे
मी जास्त पोरांना भाजीपाला आणायला लावत नाही कारण की त्यांना एवढं माहिती नाही त्यातलं. म्हणून मी स्वतः जाते पोरांना घेऊन. आणि कमी मी पैसे करता नाही येत त्यांना.
हा. ठीक आहे चला आता बस झालं आता हा तुला बोलायला लावलं एवढं नाही बोलायला लावलं
ठीक आहे. तिथं दीड किलो लसूण भेटत होतं पाहिजे ना.
तो वल्ला लसूण आहे वल्ला.
हा बघा ऋतू चालली आहे ऋतूने पिशवी घेतली का बघा.
नाही घेतले
हा मग आता कशात घेऊन या? नवीन पैसे घालून नवीन पिशवीला माझ्या तोंड एवढं जवळ घेतो का? जाऊ दे मी जाऊ.
जवळ नाही घेतला मी फाय एक्स आहे कॅमेरा
आणि मग अं, पिशवीला पण पैसे जाते की नाही? लय पिशव्या पडले. थांब ऋतू पिशवी देते तुला मी.
जातात ना पिशवी पाहिजे का ग
मग चप्पल
चप्पल घ्यायची घेऊ आपण
शंभर वाली.
शंभरवाली ऋतूला घ्यायची शंभरवाली चप्पल ऋतूला घ्यायची शंभरवाली चप्पल चल येऊ मम्मी
बस झाली.
चपला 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 तुम्हाला एक दिवशी दाखवून एवढा बाजार आहे माझ्या घरामध्ये पण काय खराब झाले म्हणते खराब झाले.
अहो आम्ही शिर्डीवरून येताना
तुम्हाला दाखवते नंतरच्या व्हिडिओ मध्ये.
भूमीचे
बघा तुम्ही.
नको ना.
काय झालं?
काय आलं
ही घालते भूमीचे.
चला आता चाललोय आम्ही
लय चपला आहे पण लय चपलांचा नाश आहे आपल्या घरात.
आहे ना
लय लय. तुम्हाला दाखवून ना व्हिडिओ काढून दाखवणार आहे मी.
चपलांची फक्त बाबा काय खरं नाही
फक्त चपला. एक जाळीभर चपला आहे.
एक जाळीवर चपल आहे येऊ का
ए ही चालली बघा गोड बोलत बोलत.
बाय बाय.
पिवडू घरात वा पिवा घरात हो. पिऊ काय म्हणते मम्मी तुला
आम्ही शिर्डीवरून
ती म्हणती फक्त मला असं घेऊन थांब बाकी काय करू नको तू.
हम्म.
आम्ही शिर्डीवरून येताना लसूण बघत होतो.
हा. हम्म.
अख्खा वल्ला लसूण होता शंभर रुपयाला दोन किलो.
मग काय नाही, आणायचं चालून जायचं.
मी म्हणत होतो भाऊजींना भाऊजी म्हणे नको.
हम्म. सुकून जातो तो घरात ठेवल्यावर सुकतो ना.
चलो जातो आता आम्ही भेटतो परत तुम्हाला दवाखान्यात गेल्यानंतर.
आपण वल्ला वाळका नुसता वल्ला नाही का
ती म्हणती वाळका नसल्यावर वल्ला नाही का वापरत?
लसूण
हा?
लसूण वाळका नसल्यावर वल्ला नाही का वापरत?
नाही वापर वा सुकल्याला नसल्यावर.
चला. यांचं काय चाललंय मला तर काय समजलं नाही लसणावरून. मी चाललो आता येऊ का? काय राहिलं काय माहिती परत. हे असं टाइमपास चालतो यांचा. काय राहिलं हिचं वरती गेली.
माझा तर टाइमपास कधी नसतो बाबा.
हा यांचा म्हटलं गेलं हिचा ऋतूचा. काय नाही गेली ती आता?
आली बघा पकडत करत घ्यायला लावते मला ही. अशीच करते. लय त्रास देते मला. आणि ती तिकडे लांब पळून जाते परत लांब पळून गेलं का ते चिबूक काटे वगैरे असे काटे असतात ते ती- टोचत तिला आणि अशी गुंतून येते घाण करून येते.
चिटकून येते. चल ना रे बाई.
मग आपल्याला क्यू येते तिची असं टोच टोचलं नाही पाहिजे ना तिला.
ते नाकावरती भंडारा सांडला बाई इकडे. पुसला का इकडे? बघू दे. हा पुसला चल. तर मित्रांनो आता आलोय आम्ही बोंबील घ्यायला. तुला तर दवाखान्यात नेलतं. इंजेक्शन वगैरे दिलं. आता बोंबील घ्यायला आलोय. मम्मीने बोंबील घ्यायला सांगितलेलं शंभर रुपयाचे. हा इथं ऋतू उभी आहे. बोंबील घेते ती. आता इथं सुकटीचा तर मस्त वास येतो सुकट घेऊ वाटते मला पण नको. नको घ्यायला. कारण की ना अं, कालच खाल्लं काल नाही परवाच्या दिवशीच खाल्लं मस्त. तर आता नको सुकट वगैरे. बोंबील बोंबीलच खाल्ले ते परवा. चला या ठिकाणी आता ऋतू घेते बोंबील. बोंबील घेतले ऋतूने. चावी कुठे गेली गाडीची? हरवली. पडली बघ तुझ्या. नाही ना. चल. या ठिकाणी तुमच्या ऋतुवाहिनीला मी येड्यात काढलं होतं. सापडायला लावली चावी पण नको म्हटलं. वैतागून गेली असती ती. एक तर सध्या तिचे आणि माझी सारखी भांडणं होते ती. वैतागले मी पण तिला पण.
आता मी या गाडीवर बसतीये. चला. चाललो आता आम्ही.
अजून काय घ्यायचं? चिकन घ्यायचं पिऊसाठी.
पिहूसाठी चिकन घ्यायचं आहे आम्हाला. तर आता फायनली आमचे बोंबील आणि काय बरं बोंबील आणि चिकन घेऊन झालेलं आहे झालेलं आहे. तर आम
आम्ही लसूण सापडतोय. लसूण तर आम्हाला व्यवस्थित भेटला तर घेऊ.
तरच घेणार नाही तर आम्ही चाललो घरी. आता मम्मीनी सांगितले हा मग राहू द्या.
अजून काय बाजारात कोणी दिसत नाही. चला बाजारात
हा, आता बघा कोणीच नाही बाजारात. मम्मी तुम्ही बघा बरं का तुम्ही व्हिडिओ बघशाल. कोणीच नाही सून नाही. आताशी काय काय दुकान लावून राहिले.
हा या ठिकाणी बाबा बसले बिडी फुकत मस्त.
आम्ही येता येता भेटलो बाबांना. <laughs> बाबा डायरेक्ट शांत झालेले बिडी पेतानी धरलं म्हणून. <laughs> बाबा म्हणे की मी बिड्या सोडलाय आता पेत नाही असं तसं. आवर तुला दवाखान्यात येऊन गेलतो. आता घरी चाललोय. हा हा. येऊ का? तर अं, भरपूर दिवस झाले आजीकडे गेलेलो नाहीये. तर आता आजीकडे चाललोय. आजीला भेटतो पाच एक मिनिटं. त्यानंतर मग आपलं घरी निघून जाऊया. आजीच्या घराकडचा रस्ता हा. आणि अं, ऋतू पण बसली माग. आमचा विचार झाला आता बाबाला म्हटलं बाबा म्हणे की किती दिवस झाले भेटले नाही काय नाही. चल. मग अं, बाबांना म्हटलो की जातो करून घरी आजीला भेटतो आणि तसंच जातो घरी. मग आता आजीला भेटून घेतो. अरे बाबा. आजी?
काय रे?
काय म्हणताय?
काय म्हणू बाबू सांग.
लय शांत
शांतच आहे मग.
भाऊ. आ. या ठिकाणी आजी बसलेली आहे. आजीचं काम चालू आहे कांदा निवडायचं. हम्म. त्यानंतर ऋतू आहे, दर्शन चालू आहे ऋतूचं. मी पण दर्शन वगैरे करून घेतो. काय म्हणते आजी बरं वाटतंय का?
हा बरं वाटतं बाबा.
बाबाकडे गेलतो आत्ता. बाबा म्हणे आजी म्हणे की लय दिवस झाले आले नाही घरी.
हा ना.
म्हटलं जातो भेटतो आता जाता आता. ऋतूला दवाखान्यात घेऊन गेलतो ना.
काय रे?
तिथं काय म्हणतं सर्दीने जाम झाली सर्दी घासा खोकला. कालपासून. आहे ना ऋतू कालपासूनच ना?
कालपासून.
मग तिला आता दवाखान्यात नेलतं. मग त्यानंतर आता चाललो घरी. म्हटलं जाता आता भेटून जा आजीला. हा? हे बघा सोहम कसा बसलाय आमचा. आपल्या मामाचा मुलगा. ए सोहम.
सॉ
सोहम. ए बाळा.
अरे बाबा
ए बाळा. ए डुंबड्या.
धरा आजी
हा.
कांदे कशाला घाबरू राहिले?
चटणी करते ना तुझ्या बाबाला बाई आया.
कसली चटणी? कांद्याची?
मग काय करा?
कांद्याची?
काहीच नाही तर करा.
बघा आजी बनवते कांद्याची चटणी.
कांद्याची का बटाटे?
कांद्याची नुसते कांद्याची चटणी.
कांद्याची नुसती.
बाबो आता तर काही खरं नाही.
बनते का
म्हणून म्हणतो आजीकडे राहून शिका तुम्ही. कांद्याची चटणी कशी बनवायची. हाय ना सो खोकला आला तुला?
कोणत्या दवाखान्यात गेली?
मालपाणी
मालपाणी. तो गावातला नाही का? नदीकडे जायचे आले तर
बटाटे आहेत ना बटाटे चटणी करायची.
त्याला नाही आवडत.
नाही आवडत का बाबा
मीच काटे वाटाटे.
बाबांना नाही आवडत
हा का?
आजीचा आवडता सामान आहे बटाटा.
मटकी वाटाटे.
अं. आजी सकाळी काय आलं विचारा ना ऋतूला नाही तू नव्हती तू झोपलेली होती.
काय आलं?
सकाळी वासुदेव आले. वासुदेव.
हा.
घरी आले तेव्हा. आणि अं, काय म्हणे हो? म्हणजे त्यांचं चालू होतं सांगायचं काम असं तसं हे ते. पण आता वासुदेव किती वाजता येतो?
सकाळी किती वाजता येतो? अकरा वाजता येतो का सहा वाजता येतो?
लवकर येतो.
लवकर येतो ना? हे अकरा वाजता आले ते.
कोणते कपडे घातले होते?
वासुदेव सारखेच.
ते असे असतील हवाय हवाय हवाय
गोल्डन वाले ना?
नाही गोल्डन नव्हते केशरी होते.
हवाय असे होते का
हा का मग
हा.
हवाय असे कपडे हवाय हवाय
कपडे बदलले असतील.
हा असे होते.
असे कपडे असते.
कारण का मी येताना बघितले दोन बाबे होते.
हा तेच.
काळी ब हे होती त्यांची इकडं पिशवी अशी अडकवायची.
पिशवी. काय एवढं माहिती नाही मला. बघितलं नाही.
मी आता येताना बघितले होते त्यांना.
तू बघ सकाळी काय झालं. व्हिडिओ बघ. व्हिडिओ समजेल तुला. काय म्हणता आजी मग बाकी तुम्ही?
काय नाही म्हणत बाबा बसले.
कुठं जाणार? जवळला जाणार तुम्ही?
नको म्हणतो ऊन मला.
नको म्हणे.
हम्म.
बाबा.
तिला काय आहे?
किती वर्षापासून संगमनेरमध्ये राहते?
आता पन्नास वर्ष झाले एक कमी.
अं, पन्नास वर्ष झाली. म्हणजे एकोणपन्नास वर्ष झाली. आणि आजीला आता जायचं जळगाव जळगावला म्हणतोय.
जवळ का जग
जवळकडे लागला. कशासाठी? इथे आता करमत नाही मला. मी तिकडे जाईल राहील असं म्हणते आजी. <laughs> चला तर मित्रांनो आता इकडून निघतो आणि घरी जाऊन भेटतो मी तुम्हाला. आजी चला मग आता जातो.
हो. हा.
ताई कुठे आहे रे? आ? आणि पप्पा? ये इकडे चल.
सो अरे बापरे.
तुला चालता येत?
हा मग येत.
येत?
येत ना म्हणा येत. सोम चालून दाखव बाळा.
तू एवढं लुकड आहे.
आता झालं
उठ ना चाल ना बरोबर उठ उठ चाल चाल.
ठेपच नाही तर काय
हा येतो ना चल चालता.
ये ये इकडं.
भाऊ हे भाऊ तो काला सांग तो काला सांग
सोम ते गाला सांग तिकडून ते बघ ध्यान.
गला सांग तिकडून.
आणा बरं
हा.
अगो बाई गो मी कधी बघितलं होतं त्याला माहितीये का? चालता येत नव्हतं तेव्हा बघितलं होतं.
घे
अरे आणलं तू.
किती हु- किती हुशार आहे ग तू किती हुशार आहे.
लय लय पळतो
ए सोम चल पप्पी दे एक, पप्पी दे एक, पप्पी घेऊन द्यापासून तो बघ पप्पी कशी देतो.
बस चाल. पप्पी दे चल मला पप्पी दे. हम्म, किती गोड आहे ना तू. अगो बाई गो माझ्या सोनुडी.
कसा हसतो कसा हसतो?
कसं हसत?
कसा हसतो?
आय पप्पा कुठे पप्पा?
ऐ.
पप्पा कामाला गेला?
कामाला.
तू नाही गेला कामाला?
तुझे कपडे ओलले?
तू नाही गेला कामाला?
पडला तू?
अ, पप्पी दे चल मला इकडे.
पडलो.
इकडे आहे सोम पप्पी दे. चल इकडे नाही इकडून ये बाळा चल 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 चल.
इकडे चल. चल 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 चल.
अरे रे रे सोन्या. चल इकडे. अरे आमचा सोम. धर ग तू. तुमचं सोम डोंगड आहे माझा. डोंगड. तुला काय खायला नाही आणलं ना? नाही आणलं ना खायला. का खायचं तुला? का खायचं? काय खायचं तुला? कॅडबरी खायची? कॅडबरी? कॅडबरी खायची?
कॅडबरी खायची का तुला?
खायची खायची म्हण.
खायची दम मी घेऊन येतो तुला घेऊन येतो घेऊन येतो मी तुला ढंग माझं ढंग रे आमचा सोम आहे लय हुशार आहे तू आहे ना हुशार आहे का नाही हुशार आहे का नाही तू आहे हुशार आहे तू आणि आपला साई कुठे गेला साई दादा
जा त्याला घेऊन आणि घेऊन. हाय भारी बोलतोय तो.
सांग शाळेत मग
घरी आहे शाळेत तू शाळेत बोलतोय
शाळेत जातो?
हा
साई कुठे गेला साई दादा कुठे गेला
शाळेत
आणि दीदी?
आ या असं बोलतो तो
दीदी कुठे आहे दीदी?
दीदी हा
हाय शाळेतच म्हणतोय तो.
हा शाळेत असं करतो तो म्हणजे दीदी हॉस्टेलला आहे ना
हा. क- आली होती का दीदी?
नाही
सोन्या माझा तेवढं तू येतो माझ्यासोबत
दीदी कधी येणार आहे तुझी?
आता सुट्टीला येणार
माझ्यासोबत येतो का मी तुला घेऊन येऊ कॅडबरी तू येतो माझ्यासोबत कमी घेऊन येतो तुला कॅडबरी जा मम्मीला म्हणावं वल्ले कपडे चेंज करा मी तुला घेऊन येतो जा जा लवकर जा हा कपडे बदल मी चाललो जाणार विनोदासोबत
माझे कपडे बदल म्हणा मम्मीला जा. विनोदा सोबत चाललो म्हण.
हे ठेवाय त्याच्यावर त्या
हा
काय?
याच्यावर हा तेव्हा त्याच्यावर
हे?
ऋतू बरं वाटलं का इंजेक्शन घेतल्यानंतर जरा घाम फुटलं का झालं का
हा.
काय म्हणते आजी मग
कुत्रं कोणतं चावलं होतं तुला
आपली पिऊ
पिऊ!
कुठं
ही काय इथं हाताला चावली होती पूर्ण रक्त काढलं होतं तिने.
लय आग होती बरं का चावल्यावर लय आग.
लय जोरात चावली होती ती अजून बरं नाही.
आणि हिला विचार लसा किती घेतल्या किती घेतल्या का बाई इंजेक्शन तू
दोन.
दोन घेतले बाकीचे घेणार कोण मी घेऊ का तुझ्यावरचे नाही आता हिच्यावरचे मी इंजेक्शन घेतो घेऊ का मी तुझ्यावरचे इंजेक्शन
तीन तीन घ्यावा लागत्या
त्यांनी तारीख दिली होती मग मी गेले.
मग काय झालं तारीखला तुझ्यावर कोण दडपण आलं का आ इकडे बघ काय झालं मग तारीख दिली तिथं
नाही ना बायचं झाले तीन देत्या पहिले चौदा इंजेक्शन होते
म्हणलं आता बरं वाटतंय झालं बरं मग कशाला जायचं म्हणून नाही गेलो.
मग ते लस कशासाठी काढले त्यांनी कशासाठी काढले आजी
नाही ना बाया मग पहिले चौदा होते तीनच झाले
हा आता तीन झाले याला एक पण घे ना आता तू मागा किती घेतल्या
त्या दिवशी भाऊजी पण घरात नव्हते तुम्ही पण नव्हते.
मी जळगावला गेलो होतो मग कसं जायचं म्हणजे रिक्षाने रिक्षाने जायचं ना माणसाला जायचं म्हटलं माणूस जातं कसं पण काय म्हणते आजी
कसं जायचं मग?
हा.
रिक्षाने जायचं घरापासून पाय पाय निघायचं कॉलनीच्या कोपऱ्या आलं की रिक्षा भेटती रिक्षात पैसे दिले की गेलो
कुलूप लावायचं एवढ्याला बाहेर ठेवायचं हा
हा नाही तर काय
कुणी नव्हतं ना मग कुलूप लावायचं
मम्मी होत्या भूमी होती.
हम्म. अहो आठवलं नाही आठवलं नाही दुसऱ्या दिवशी अकरा तारखेला आठवलं हिला दहा तारखेला इंजेक्शन घ्यायचं होतं बरोबर
पण तरी पण अकरा तारखेला आठवलं पण नेलं नाही मला दवाखान्यात त्यांनी अं, लस घ्यायला.
अरे तू सांग
अरे बिरे काय नाही आता अरे बिरे काय नाही.
नाही आता बघू
आला तू अरे व- हे वरच पण बदल.
अरे! जा असं म्हण जा कपडे घालून ये आपण नेऊ तुला मी कॅडबरी न्यायला येतो चल जा लवकर गाडीवर जाऊ आपण बसून लवकर ये, कपडे चेंज करून ये लवकर बघितलं?
तुला यायचं नाही. कपडे बदलून ये. वरच पण टी शर्ट घालून ये. बदल म्हणा मला कपडे नवीन घाल.
आमचं ढोंगडं लगेच गेलं <laughs> लय हुशार आहे ते लय हुशार आहे लय हुशार आहे सा- सोम आमचा. ऋतूला बघितली सर्दी किती आहे, आता होईल ती कवर. आम्ही तिकडे त्या दवाखान्यात जातो ना एकदम की तिकडे ते डॉक्टर तुम्हाला काय सांगू, धड व्हिडिओ काढू शकत नाही, मोबाईलच खिशातून बाहेर काढू शकत नाही. आणि असं बाजूला कोणासोबत जरी बोललं तरी दवाखाना समजत नाही का तुम्हाला?
तिथं आवाजच येऊन देते ते मोबाईलचा
हा ना.
सायलेन्स मोड आहे.
ते डॉक्टर आवाजच करून देते नाही.
हा अजिबात नाही.
हा, मग मी काय शांतच बसून घेतलं. काय
लगेच मोबाईल चालू झाला का लगेच हे करते, आवाज देते.
हम्म. लगेच हा मोबाईल का आपण स्वतः जरी बोलत असलो ना आता
आणि स्वतः बघत असतात तर चालतं.
हा.
तुम्ही समजा तुम्ही पेशंट आहे, मी पण मी तुमच्यासोबत आलोय, मी तुमच्यासोबत बोलत असलो ना तरी पण
हा, मग तिथं दवाखान्यात तसंच केलं होतं.
पेशंट लय अवघड विषय मी म्हटलं बा आपण बघा आता एकतर माहिती आहे आपल्या डॉक्टर कसे गुण बिन येतो मस्त, ठीक आहे, मग काय वाटत नाही नाही का की आ- माणूस मोठं आहे बाबा त्यांचं ऐकलं पाहिजे म्हणून काय वाटत नाही पण कधी कधी लय चिडचिड होती <laughs> चिडचिड होती आजी माहिती आहे का?
ते संजीवनीच्या दवाखान्यात होते ना मी कोणता मोबाईल आला का हा. मग मग.